अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरली सुरुवात करते. मंडळींनो, येत्या तीस ऑक्टोबरला म्हणजेच गुरुवारी कुष्मांड नवमी, ज्याला आवळा नवमी म्हटलं जातं, ही तिथी आलेली आहे. आता खूप जणांना माहिती नाही की कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी या दिवशी आपल्याला पूजा अर्चा कशा प्रकारे करायची असते, भगवान श्री हरी विष्णूंच्या कुठल्या सेवा पूजा अर्चा करायची असते. सोबतच आपल्याला या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये एक वस्तू टाकून आपल्याला ते स्नान करायचं आहे, जेणेकरून आपल्याला अक्षय पुण्यप्राप्ती होऊ शकते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना एक वस्तू अर्पण करायची आहे आणि सोबतच ती वस्तू आपल्याला दान देखील करायची आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा सदैव ते प्रसन्न तर होतील, सोबत तुम्हाला भरभरून आशीर्वाद देखील देऊ शकतील. तर नक्कीच याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, कार्तिक शुक्ल पक्षातील नवमी तिथीला कुष्मांड नवमी, सोबतच त्याला आवळा नवमी आणि अजून एक नाव आहे ज्याला अक्षय नवमी देखील म्हटलं जातं. म्हणूनच या दिवशी जर आपण भगवान श्री विष्णूंची पूजा अर्चा सोबत दान धर्म आणि सर्व काही गोष्टी ज्या मी सांगणार आहे तुम्हाला, ते जर केलं तर अक्षय पुण्य प्राप्ती सुद्धा तुम्हाला होऊ शकते. म्हणून या तिथीला अक्षय नवमी देखील म्हटलं गेलं आहे. आता या तिथीपासूनच म्हणजेच कुष्मांड नवमीपासूनच द्वापार युगाला देखील सुरुवात झालेली होती. आता आपणास माहिती असेल की बा या दिवशी कुष्मांड नवमी हे नाव का पडलं, कारण की भगवान श्री विष्णूंनी कुष्मांडासूर या दैत्याचा वध केला होता. म्हणूनच या दिवशी आपल्याला कुष्मांड नवमी ही तिथी साजरी करायची असते. सोबतच कुष्मांडा देवी हे आपल्या माता देवी दुर्गेचं हे चौथं रूप देखील मानलं गेलं आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वपूर्ण ही तिथी आहे. आता आपणास माहिती असेल की या दिवशी आपल्याला कशा प्रकारे पूजा करायची आहे, किंवा माहिती देखील नसेल तुम्हाला तरी सुद्धा तुम्हाला सांगते आहे. तर मंडळींनो, या दिवशी आवळ्याच्या वृक्षाला, आवळ्याच्या फळाला खूप जास्त महत्त्व असतं, म्हणून याला आवळा नवमी देखील म्हटलं गेलं आहे. आता आपणास मी तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान श्री विष्णूंचं आवळ्याच्या वृक्षामध्ये देखील त्यांचा वास असतो, सदैव वास असतो. सोबतच आपल्याला माहिती असेल की बा कुष्मांड नवमीच्या दिवशी भगवान विष्णूंचा वास तर त्या वृक्षामध्ये सदैव असतो, पण सोबतच सर्व देवी देवता या तिथीच्या दिवशी त्यांच्या त्या झाडाच्या वृक्षाच्या ठाई निवास करत असतात त्या दिवशी. आणि अशी मान्यता देखील आहे की या दिवशी आवळ्याच्या वृक्षातून अमृत वर्षा म्हणजे अमृत बिंदूंचा वर्षाव देखील दिवसभर होत असतो. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त वेळ आवळ्याच्या वृक्षाच्या सानिध्यामध्ये या दिवशी घालवायचा असतो, ही अशी मान्यता आहे. सोबतच मला सांगितलं होतं की बा या दिवशी आता कुठल्या गोष्टी आणि पूजा अर्चा करायच्या आहे, तर या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून आपल्याला आवळ्याचा रस, कुठल्याही तुम्हाला धार्मिक दुकानात किंवा कुठेही तुम्हाला भेटून जाईल तुम्हाला आवळ्याचा रस, किंवा आवळा जरी तुम्हाला बाजारात भेटला त्याचा रस काढायचा आणि तो तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. परत एकदा सांगते, आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्व घरातले कुटुंबांनी त्यांच्या त्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवळ्याच्या रसाचे दोन चार थेंब टाकून स्नान करायचं आहे, याची अशी मान्यता देखील आहे. आता सोबतच आता या दिवशी आपल्याला स्नान तर आवळ्याच्या रसाच्या पाण्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. सोबतच या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, घरातली देवपूजा वगैरे सगळं काही आपलं संपन्न झालं. सोबतच या दिवशी गुरुवार आहे, गुरुवारी आपण भगवान श्री हरी विष्णूंची पूजा अर्चा तर करतोच, पण सोबतच कुष्मांड नवमी आहे श्री हरी विष्णूंचा, या दिवशी आपल्याला पूजा अर्चा अभिषेक सर्व काही करायचं आहे. घरामध्ये तुमच्या जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल किंवा नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तर असेलच प्रत्येकाच्या देवघरामध्ये, तर या दिवशी त्यांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृताने करा किंवा साधा प्यायच्या पाण्याने जरी केला तरी सुद्धा चालेल. त्यांना ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पुरुष सुक्तमचं पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ तुम्हाला प्रसाद म्हणून प्राशन करायचं आहे. ते झाल्यावर त्यांना स्वच्छ पुसून करून तुम्हाला देवघरामध्ये त्यांना वस्त्र वगैरे त्यांना माळ अर्पण करून त्यांना तिथे स्थापित करायचं आहे. देवघरात त्यांच्या जागेवरच त्यांना तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची असेल, जागा असेल देवघरासमोर, तर तुम्ही तिथे सुद्धा पूजा मांडणी करून त्यांची स्थापना करू शकता. जर नसेल तर तुम्ही देवघरात जरी त्यांची पूजा अर्चा केली तरी सुद्धा चालणार आहे. आता या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीपत्र देखील अर्पण करायला विसरू नका आणि पिवळं फुलं पिवळं वस्त्र जर अर्पण केले तर अतिशय उत्तम. आणि सोबतच या दिवशी त्यांना म्हटलं जातं की बा आवळा जर असेल तर आवळा जर तुम्ही सुद्धा तुम्ही ते फळ अर्पण त्यांना तिथे नैवेद्य म्हणून दाखवू शकता किंवा अर्पण करू शकता भगवान विष्णूंना. हे केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या घराच्या जवळपास आवळ्याचं झाड असेल, आवळ्याचं वृक्ष असेल तर तुम्हाला तिथे जायचं आहे. जाताना तुम्हाला गोड नैवेद्य, थोडंसं दूध, पाणी, फुलं सगळं काही घेऊन जायचं आहे. हळद कुंकू पंचोपचार पूजेसाठी धूप दीप घेऊन जायचं आहे. सोबत तुम्हाला आवळ्याच्या वृक्षाची तुम्हाला या दिवशी पंचोपचार पूजा अर्चा करायची असते. दिवा तिथे लावायचा असतो, सोबतच तुम्हाला गोड नैवेद्य तिथे दाखवायचा असतो, कारण की आवळ्याच्या वृक्षामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. आणि या कुष्मांड नवमीच्या दिवशी सर्व देवी देवता या वृक्षाच्या ठाई त्यांचा निवास असतो, त्यांच्या बुडाशी त्यांचा निवास असतो म्हणून सांगते आहे. आणि तुम्ही जास्तीत जास्त वेळ जर या दिवशी आवळ्याच्या वृक्षाखाली जर तुम्ही त्यांचा घालवला स्वतःचा वेळ, तिथे भोजन करणे असेल, स्वतः तिथे स्वतः भोजन करणे असेल आणि सोबतच तिथे अन्नदान जरी तुम्ही केलं आवळ्याच्या वृक्षाखाली इतर लोकांना, तर अक्षय पुण्यप्राप्ती देखील तुम्हाला मिळू शकते. तर या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. पंचोपचार पूजा या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या वृक्षाची करायची आहे. ह्या गोष्टी केल्यानंतर आता येऊया, आता आपल्याला त्याच्या प्रदक्षिणा देखील घालायच्या आहेत आपल्या आवळ्याच्या वृक्षाला. आता आवळ्याच्या वृक्षाला धात्रे वृक्ष देखील म्हटलं जातं, म्हणून आपल्याला आवळ्याच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालताना ओम धात्रे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून सुद्धा तुम्ही प्रदक्षिणा तिथे घालू शकता. विषम संख्येमध्ये तुम्ही प्रदक्षिणा घालायची आहे. ते केल्यानंतर तुम्हाला तिथे मनोभावे श्रद्धेने तिथे प्रार्थना करायची आहे. आणि सोबतच तुम्हाला आता काय करायचं आहे, सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आता घरी आल्यावरती तुम्हाला येताना एक कोहळा असतो बघा, कोहळा घेऊन यायचा आहे. तुम्ही म्हणताल की ताई या दिवशी कोहळ्याचं काय महत्त्व आहे, तर आपणास सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूने, श्री हरी विष्णूने या दिवशी कुष्मांडासूर या दैत्याचा वध केला होता आणि त्याच्या शरीरातून, त्या कुष्मांडासुराच्या शरीरातून कोहळ्याचा वेल उत्पन्न झाला होता आणि तो कोहळ्याचा वेल उत्पन्न झाल्यामुळे या दिवशी कोहळ्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी प्रत्येकाने घरामध्ये कोहळा विकत आणायचा आहे. कोहळा स्वच्छ धुवून पुसून स्वच्छ करायचा, त्याच्यावर तुम्हाला पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. तो तुम्हाला देवघरात आणायचा आणि आणल्यानंतर पुरोहिताला तुम्हाला तो दान करायचा आहे. म्हणजेच काय, तुम्हाला ब्राह्मणाला पूजा तो तो कोहळा दान करायचा आहे. नक्कीच आवर्जून परत सांगते आहे, कोहळा या दिवशी घरी आणायचा, स्वच्छ धुवायचा, पुसायचा, त्याची पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे आणि तो कोहळा तुम्हाला पुरोहिताला दान करायचा आहे. हे करायला विसरू नका, हे कोणी सहजपणे करू शकतं. आणि ह्या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला अजून एक महत्त्व सांगते आवळ्याच्या वृक्षाचं, कारण की माता देवी लक्ष्मीने सुद्धा या आवळ्याच्या वृक्षाखाली कठोर तपश्चर्या केली होती आणि त्या कठोर तपश्चर्येनंतर भगवान विष्णू आणि भगवान महेश यांनी त्यांना दर्शन दिलं होतं. तर अशा प्रकारे इतकं सारं महत्त्व या कुष्मांड नवमीचं आहे, आवळ्याच्या वृक्षाचं आहे. त्यामुळे ज्या गोष्टी सांगितल्या त्या सर्व गोष्टी तुम्हाला या दिवशी करायच्या आहेतच. सोबतच या दिवशी भगवान श्री विष्णूंची सेवा म्हणून आपण श्री विष्णू सहस्रनाम, व्यंकट स्तोत्र, विष्णू सहस्रनामावली असेल किंवा त्यांचं नामजप असेल, म्हणजेच काय नामस्मरण असेल, ओम नमो भगवते वासुदेवाय, हे आपल्याला जास्तीत जास्त पठण करायचं आहे. या गोष्टी केल्यानंतर आता येऊयात आपण सगळ्यात मेन महत्त्वाच्या मुद्द्याकडे, ते म्हणजेच काय तर कुष्मांड नवमी. म्हणजेच काय, कुष्मांडा ही दुर्गा देवी जी आहे त्यांचं चौथं रूप या दिवशी मानलं गेलं जातं कुष्मांड नवमी, जे आपण बघा नवरात्रीमध्ये चौथ्या दिवशी तिची पूजा अर्चा करत असतो. तर या दिवशी मा आपल्या कुलदेवीची सेवा करण्यास सुद्धा जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला आई भगवतीची, कुलदेवीची दुर्गा सप्तशती असेल किंवा नवाण्णव मंत्र असेल किंवा कुठलीही देवीची सिद्धकुंजिका स्तोत्रम असेल, जास्तीत जास्त कुलदेवीची सेवा उपासना करण्याला भर द्यायचा आहे भगवान श्री विष्णूंसोबतच सुद्धा आपल्याला. कारण की या दिवशी तुम्ही जी काही कुलदेवीची सेवा अर्चा करताल, उपासना करताल, ती जास्तीत जास्त लवकर फळाला येत असते. म्हणून तुम्हाला सांगते आहे की ही गोष्ट करायला विसरू नका. आणि आवळ्याचं वृक्ष तर आपणास माहिती आहे, आयुर्वेदिक आयुर्वेदाच्या दृष्टीने जर पाहिलं तर आवळा हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की आवळा नवमी, कुष्मांड नवमी ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि ही अशा प्रकारे साजरी करायला विसरू नका. आणि ज्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहे, दान करायचे आहेत किंवा आंघोळीच्या स्ना पाण्यामध्ये जी गोष्ट टाकायची आहे आणि सोबतच पंचोपचार पूजा अर्चा आवळ्याच्या वृक्षाची कशी करायची आहे आणि सेवा, सगळ्यात महत्त्वाचं सेवा, याला सुद्धा तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे अशा पद्धतीने तुम्हाला कुष्मांड नवमी, आवळा नवमी साजरी करायची आहे आणि ती करायला विसरू देखील नका. आणि ज्यांना माहिती नसेल त्यांच्या पण देखील ही माहिती पोहोचवायला विसरू नका. जास्तीत जास्त माहिती आणि व्हिडिओ शेअर करायला देखील विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.